चला तर मुलांनो, आज आपण सगळे एकत्र जमलो यासाठी कारण काय माहिती का तुम्हाला? आज कोणता वार आहे? शनिवार. शनिवार म्हणलं तर आज आपण काय शिकतो? शनिवार. शनिवारच्या दिवशी काय करतो आपण? प्रयोग. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान या उपक्रमांतर्गत आजचा प्रयोग आहे तेल आणि पाणी एकत्र होऊ शकते का, हे प्रयोगाचं आजचं नाव आहे. तर मग आपण यासाठी सगळ्यांनी प्रयोगासाठी साहित्य काय काय आणलं होतं आपण? ही एक प्लास्टिकची पाण्याची बॉटल आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं, पाणी घेतलं. पुन्हा नंतर एक वाटी आणि एक चम्मच घेतलं. त्याच्यानंतर आपण आपल्याला लागेल तेवढं सोडा घेतलं. खायचा खायचा का धुवायचा सोडा? मग हा धुवायचा सोड्याला आपण काय म्हणतो? निरमा. पुन्हा नंतर काय घेतलं? दोन चमचे तेल घेतलं. दोन चमचे काय केलं आपण? तेल घेतलं. हे आपल्या प्रयोगासाठी लागणार साहित्य होतं. मग आता आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. खरंच पाणी आणि तेल एकत्र होऊ शकते का हे आपल्याला बघितल्याशिवाय कळेल का? नाही कळणार. मग आपण काय करूया, इथं सगळ्या समोर आपण हा प्रयोग करून बघूया. ही पाण्याची बॉटल आहे आहे या पाण्याच्या बॉटलमध्ये आपण काय करूया, सगळ्यात अगोदर आपल्या जवळ आलेल्या साहित्यापैकी काय खायचं, आपण धुण्याचा जो सोडा आणलो तो धुण्याचा सोडा मी हळूहळू हळूहळू टाकतो. हा, मी केल्यानंतर हा प्रयोग आपण सगळ्यांनी करून बघायचं. आता होते का होत नाही अगोदर बघूया आपण. सुरुवातीला अगोदर काय केलं बेटा मी आता निरमा पाण्यात टाकला. अजून थोडं आपण निरमा याच्यातून अजून थोडं टाकू, काय होईल बघूया. आता हळूहळू टाकलं आपण. टाकल्यानंतर आता हे पाण्याचं झाकण वरचं जे काही जागा आहे ते चम्मच जाऊ शकत नाही. आपण काय करूया, हा निरमा चांगल्या प्रकारे विरघळल्या जावं म्हणून आपण अशा प्रकारे आपण चांगलं हलवूया.
हलू नको काय.
हलवल्यानंतर काय झालं रे, पूर्णपैकी हा जो निरमा आहे हा निरमा काय झाला, पाण्यात पाण्यात विरघळला, पाण्यात विरघळला. पण जास्त हलवल्यामुळे वरच्या बाजूला फेस झालं. आता हा फेस थोड्या वेळानंतर काय होईल, खाली बसून जाईल. तर आपण काय करूया, या निरमा या निरमा टाकलेल्या पाण्यामध्ये आता मला सांगा, हा जो निरमा होता हा निरमा पाण्यात विरघळला का विरघळला नाही रे? विरघळला, पाण्यात विरघळला. निरमा पाण्यात विरघळतो पण तेल पाण्यात विरघळते का हे आपल्याला बघायचंय. मग अगोदर सगळ्यात अगोदर आपण हे काय केलं, याच्यातलं फेस काढून टाकू थोडं आपण. चम्मच काढ बेटा.
आता यामध्ये आपण काय करूया, हळूपैकी तेल टाकूया थोडं. बघा टाकायला तुमच्या समोर दिसायला का? आता हे तेल टाकलं. आता जर तेल टाकल्यानंतर आपल्याला या या बॉटलमध्ये जसं निरमा टाकल्यानंतर थोडं जवळ आहे बेटा, थोडं जवळ आहे, फक्त हे दाखव आणि ते फक्त हे बॉटल दाखव. आता बघा या याच्यामध्ये निरमा जसं पूर्ण पाण्यामध्ये विरघळला तशाच प्रकारे हा जो तेल आहे या सगळ्या पाण्यामध्ये मिसळला का?
नाही.
मग काय झालं? कुठं आहे तेल, कुठं आहे मग आता हे?
वरती.
वरच्या बाजूला, म्हणजे वरच्या त्या पाण्याच्या पृष्ठभागावर वरच्या बाजूला तरंगायला. याच्यात मिक्स व्हायला का मग?
नाही.
नाही. म्हणजेच याचा अर्थ असा की तेल आणि पाणी कधी एकत्र होऊ शकत नाही.
नाही.
आपल्याला या प्रयोगातून असं सिद्ध झालं. कळालं का मग तुम्हाला सगळ्यांना?
हो सर.
म्हणजे याचा अर्थ, याचा अर्थ प्रयोगातून काय शिकलो आपण?
विज्ञान.
प्रयोगातून विज्ञान शिकलो, पण प्रयोगातून असं कळालं की निरमा पाण्यात विरघळू शकतो पण तेल पाण्यात विरघळू शकत नाही. हे आजच्या आपण प्रयोगातून शिकलो. धन्यवाद.